दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. नांदेडमध्ये एका भरधाव कारनं अनेक वाहनांना धडक दिली आहे आणि या अपघातात 2 जण जखमी झाले आहेत. भरधाव फोर्ड एंडेवर कारनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 2 रिक्षा, एक कारसह काही दुचाकींना जबर धडक दिली आहे. या अपघातात बुलेट चालक आणि एक ऑटो चालक जखमी झालाय. कार चालकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलाय. कार चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचं समोर आलंय. या प्रकरणाचा पुढील तपास सध्या सुरू आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. योगेश लाटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. योगेश, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
ही जी घटना आहे सौरभ, ती नांदेड शहरातील भाग्यनगर परिसरामध्ये झालेली आहे. भाग्यनगर हा अत्यंत वर्दळीचा परिसर असतो. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कोचिंग क्लासेस आहेत आणि या कोचिंग क्लासेसमध्ये शेकडो विद्यार्थी असतात. आज ही जी घटना घडली, एंडेवर चालक हा अत्यंत वेगामध्ये होता आणि तो वेगात येत असतानाच त्याने एका बुलेट चालकाला धडक दिली. बुलेट चालक हा त्या बुलेटवरनं उडून खाली पडला. त्याची परिस्थिती गंभीर आहे. त्यानंतर ही कार पुढे दोन ऑटो रिक्षांना धडकली, त्यानंतर मोटरसायकलला धडकली. अशा पद्धतीनं हा विचित्र अपघात झालेला आहे. घटनास्थळी तात्काळ पोलीस दाखल झाले आणि पोलिसांनी ही सर्व परिस्थिती नियंत्रणात आणली आणि या जखमींना तात्काळ नांदेडच्या एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलेला आहे. कार चालक जो होता त्याचं नाव आदिनाथ शिंदे, वय 26 वर्ष, राहणार नांदेड असं असल्याचं कळतंय आणि आता पोलीस या प्रकरणामध्ये कारवाई करतायत. घटनास्थळावरती रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. त्यानंतर पोलीस क्रेन त्या ठिकाणी मागवण्यात आली आणि ही एंडेवर गाडी जी आहे ती बाजूला करण्यात आली. एंडेवर गाडीचा नंबर हा सिंगल डिजिट म्हणजे आता 5 असा नंबर आहे, त्यामुळं ही गाडी VIP असल्याचं बोललं जात आहे. आता ही गाडी नेमकी कोणाच्या नावावर आहे, ती कुठून निघाली होती आणि त्यांनी कुठे मद्यप्राशन केलं, हा सगळा पोलीस तपासाचा भाग आहे आणि पोलीस त्या दिशेनं आता चौकशी करतायत. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ योगेश, तुर्तास धन्यवाद.